काल फोटो व्हायरल झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणातले त्या फोटो बघून सर्व माणसातले महिला भगिनी यांना खूप दुःख झालं त्या दुःख झाल्या आज त्या दोन मुंडेंना राजीनामा दिलेला आहे त्याचा फक्त राजीनामा न घेता त्याला मुख्य आरोपी करावं आणि त्याची आमदारकी रद्द करावी तसेच गृहमंत्री गृहमंत्र्याचं बी आज काम आम्हाला पसंत नाही आहे त्यांनी त्यातला एक आरोपी आंधळे अद्यापही फरार आहे तो जो अटक झालेला नाही त्यासाठी गृहमंत्र्याचा राजीनामा आणि घालणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजीनामा याची मागणीसाठी उद्या धाराशिव जिल्हा बंदचं निवेदन आम्ही मान्य कलेक्टर दिलेलं आहे बंदचं स्वरूप काय असणार बंद मध्ये पूर्ण जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना सर्व पक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे अत्यावश्यक सेवा सो वगळून सर्व बाकीचे आस्थापने बंद राहतील